गुढीपाडव्यापासून म्हणजे चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसापासून चैत्र नवरात्र सुरू होतं आणि ते रामनवमीच्या दिवशी संपतं. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांची कृपा मिळवण्यासाठी अनेक उपाय, अनेक पूजा अर्चना केल्या जातात. तुम्हीही रामनवमीच्या दिवशी घरात एक उपाय नक्की करू शकता, ज्यामुळे तुमच्या घरात भरभराट येईल, तुम्हाला हवं ते सगळं मिळेल. फक्त विश्वासाने आणि मनोभावे हा उपाय करायला हवा. कोणता आहे तो उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक मूठभर किंवा चिमूटभर तांदूळ लागणार आहेत. हे तांदूळ तुम्ही एका वाटीत घ्यायचे आहे. एक चिमूटभर किंवा थोडेसे तांदूळ घेतले तरी चालतील. एका वाटीमध्ये तुम्ही हे तांदूळ घेऊन तुमच्या देवघरात ठेवायचे आहेत आणि त्या तांदळांना हळदी कुंकू वाहून त्या तांदळाची पूजा करायची आहे. धूप दीप लावायचा आहे आणि तिथेच बसून रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा हे अतिशय पवित्र आणि ऊर्जेने भरलेलं स्तोत्र आहे, त्यामुळे तुमच्या घराचं रक्षण होतं. त्यानंतर ते तांदूळ एका कागदामध्ये किंवा एखाद्या कापडामध्ये बांधून जेव्हा तुम्ही अगरबत्ती लावली असेल त्या अगरबत्तीची थोडीशी उदी त्या तांदळावर टाकून ते तांदूळ व्यवस्थित आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. तिजोरी हे आपल्या घराचं मुख्य स्थान आहे. तिथे आपण किमती वस्तू, कागदपत्र आणि अनमोल वस्तू ठेवत असतो आणि म्हणूनच आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा दुकानात ठेवत असाल तर दुकानाच्या गल्ल्यामध्ये हे तांदूळ ठेवायचे आहेत. हा उपाय तुम्हाला रामनवमीच्या दिवशीच करायचा आहे. रामनवमीच्या दिवशी तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता. मंडळी, रामरक्षा म्हणण्याचं पुण्य फार मोठं असतं. रामरक्षा रोज नियमित जर तुम्ही म्हणत असाल तर त्यामुळे तुमचं आरोग्यही चांगलं राहतं. तसंच नवजात शिशु जे झोपेत रडतात किंवा दचकून उठतात अशा शिशूंना मांडीवर घेऊन सुद्धा तुम्ही रामरक्षा स्तोत्र म्हटलं तर त्याचे चांगले परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. आणि जेव्हा तुम्ही नवजात शिशूंना किंवा बालकांना मांडीवर घेऊन रामरक्षा म्हणणार आहात तेव्हा देवाजवळ एक उदबत्ती नक्की लावा आणि रामरक्षा म्हणून झाल्यानंतर त्या उदबत्तीची उदी बाळाच्या कपाळी लावा. त्यामुळे बाळाला सकारात्मक ऊर्जा मिळते. तेव्हा मंडळी, रामनवमीच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि प्रभू श्रीरामांची कृपा मिळवा. तुम्ही सुद्धा प्रभू श्रीरामांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. चैत्र शुक्ल नवमी ही प्रभू रामचंद्रांची जन्मतिथी आहे. ग. दी. माडगुळकर यांनी गीत रामायणात रामजन्म लाग सखे या गीतातून रामजन्माचं सुंदर वर्णन केलंय. संत नामदेव सुद्धा लिहितात, उत्तम हा चैत्र मास, ऋतू वसंताचा दिवस, शुक्ल पक्षी ही नवमी, उभे सुरवर व्योमी, मध्यान्नीसी ये दिनकर, पळीभर होई स्थिर.
अशा या शुभ मुहूर्तावर प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म झाला. प्रभू श्रीराम आणि त्यांचे चरित्र आपल्या संस्कृतीला भूषणभूत आहे. श्रीराम आपल्या कुटुंबासाठी, धर्मासाठी आणि देशासाठी झटले, म्हणून तर आपण त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो. आजही प्रभू श्रीरामांच्या गुणांचं वर्णन भक्तिभावाने केलं जातं. राजा दशरथाला संतती नव्हती. पुत्र कामेष्टी यज्ञानंतर त्याला राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे 4 पुत्र झाले. प्रभू श्रीरामचंद्र हे सगळ्या भावंडात मोठे. त्यांच्या या तिन्ही भावंडांनी वडीलकीचा मान राखून त्यांच्या आज्ञेत राहणंच पसंत केलं. प्रभू श्रीरामचंद्रांच्या चरित्राला जी उज्ज्वलता प्राप्त होते ती ते आणि त्यांचं कुटुंब यांनी परस्परांना जे सहकार्य दिलं, परस्परांचा मान आणि स्थान वाढवण्यासाठी जो त्याग केला, कष्ट उपसले, याची कहाणी आहे. प्रभू श्रीरामचंद्रांचा आदर्श आपल्या देशाने आणि संस्कृतीने चिरकाल बाळगला आहे. दास म्हणे रघुनाथाचा गुण घ्यावा अशा शब्दात समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा गुणाढ्य रामचंद्रांचा यथोचित गौरव केला. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नवमीपर्यंतचा काळ हा रामनवरात्र म्हणून ओळखला जातो. या काळात रामायणाचे पारायण करणे, प्रभू श्रीरामचंद्रांच्या चरित्राचं तसंच काही धार्मिक ग्रंथांचं वाचन करणे असे अनेक कार्यक्रम केले जातात. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांचा मध्यान्ही जन्म झाला. त्यामुळे गावोगावी राम मंदिरात रामजन्मोत्सव साजरा केला जातो. त्यांना पाळण्यात घालून दशरथ नंदन कुलभूषणा बाळा जोजोरे यासारखी पाळण्याची गाणी म्हटली जातात. रामचंद्रांना राक्षसांचा वैरी, रावण मर्दन राम म्हणून ओळखले जाते. भूतादिकांचा उपद्रव होऊ नये म्हणून राम नामाचा जप करणे हा उत्तम उपाय सांगितला जातो. श्रीराम रक्षा स्तोत्र देखील प्रसिद्ध आहे. रोज रामरक्षा स्तोत्र म्हटले तर जिभेला चांगले वळण लागते आणि उच्चार शुद्ध होतात. गुढीपाडवा ते रामनवमी या 9 दिवसात गीत रामायण ऐकावे किंवा रामायण वाचावे. त्यामुळे रामाचा पराक्रम, कुटुंब वत्सलतेचे, सत्यप्रियतेचे आणि सत्वगुणांचे आकलन होते. प्रभू श्रीरामचंद्रांच्या उपासनेचे अनेक मार्ग आहेत, अनेक मंत्रही आहेत. त्यातलाच एक मंत्र याप्रमाणे: दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात. हा सुप्रसिद्ध रामगायत्री मंत्र आहे. या मंत्राचा जप रामनवमीच्या दिवशी आवर्जून करावा. रामनवमीच्या दिवशी रामजन्माच्या मुहूर्तावर आणखीन एका मंत्राचा जप करावा आणि तो म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम. तसंच पाळणा म्हणून रामाला नैवेद्य दाखवून रामजन्म भक्तिभावाने साजरा करावा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.